नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. सकाळच्या नाश्त्यासाठी फक्त दहा मिनिटात तयार होणारे मऊ लुसलुशीत असे उपमा किंवा उपीट कसे बनवायचे हे पाहणार आहोत. उपमा बनवताना बऱ्याच अडचणी येतात. पाण्याचे प्रमाण जर चुकले किंवा जास्त झाले तर उपमा पातळ होऊन पानचट लागण्याची शक्यता असते किंवा उपम्यामध्ये पाण्याचे प्रमाण जर कमी झाले तर रवा कच्चा राहून बिघडण्याची शक्यता असते. म्हणून इथे मी अगदी योग्य प्रमाणासहित उपमा कसा बनवायचा ह्या व्हिडिओमध्ये दाखविले आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता उपमा बनवायला सुरुवात करूया. मऊ लुसलुशीत उपमा बनवण्यासाठी प्रथम आपण रवा भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. आता तर आपण एक छोटा चमचा तूप घालूया. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तूप पितळून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घालूया. इथे बारीक रव्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे उपीट किंवा उपमा अगदी नाश्ता सेंटरसारखे तयार होते. आता गॅस मंद करून साधारणतः तीन ते चार मिनिटे अगदी त्याचा सुवास येईस्तोवर रवा अशा प्रकारे एकसारखा भाजून घेऊया. रवा भाजून घेत असताना अगदी अशा प्रकारे ढवळत राहायचे आहे, नाहीतर तो तळाशी चिकटून करपण्याची शक्यता असते आणि उपमा कडवट लागण्याची शक्यता असते. आता इथे आपण रवा फक्त त्याचा सुवास येईस्तोवर आणि खरपूस त्याचा रंग न बदलता भाजून घेणार आहोत. रवा भाजून घेत असताना गॅस मंदच ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे सतत ढवळून एकसारखा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा एक एक दाणा अगदी मोकळा होतो आणि उपीट आपले मऊ लुसलुशीत आणि दाणेदार असे तयार होते आणि खमंगही लागते. म्हणून रवा अगदी व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आहे. साधारणतः चार मिनिटांनंतर पाहू शकता रव्याचा रंग न बदलता मी एकसारखा रवा भाजून घेतला आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि पॅन बाजूला ठेवूया आणि उपमा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर जाड बुडाची कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम करून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये आपण एक छोटा चमचा तूप घालूया. जर तूप तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही फक्त तेलही इथे वापरू शकता, पण तुपामुळे या उपम्याला चव फारच अप्रतिम अशी येते, म्हणून मी तुपाचा वापर करत आहे. त्याबरोबरच एक चमचा आपण तेलही इथे घालूया. तेल आणि तूप मी दोन्ही घेतले आहे, तुम्ही फक्त तेलही घेऊ शकता. आता तेल गरम करून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये एक छोटा चमचा चणा डाळ आणि एक चमचा उडीद डाळ घालूया आणि साधारणतः एक मिनिटभर अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घेऊया. थोडीशी चणा डाळ भाजून घेतल्यावर लगेचच एक छोटा चमचा मोहरी, त्याबरोबरच अर्धा छोटा चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग घालूया. तेही आपण अगदी व्यवस्थितपणे तडतडून घेऊया.
फोडणी तडतडून घेत असताना सतत ढवळत राहायचे आहे आणि गॅस मिडियम ठेवून अशा प्रकारे ढवळून घ्यायचे आहे. म्हणजे जी आपण मोहरी त्यामध्ये घातली आहे ती अगदी व्यवस्थितपणे त्याबरोबर तडतडली जाते. आता सर्व फोडणी व्यवस्थितपणे तडतडून घेतल्यावर लगेचच दोन कढीपत्त्याची बारीक चिरलेली पाने घालूया आणि अशा प्रकारे फोडणीत व्यवस्थित परतून घेऊया. फोडणी व्यवस्थित परतून घेतल्यावर लगेचच एक बारीक चिरलेला कांदा घालूया आणि कांदा मीडियम फ्लेमवर साधारणतः एक ते दीड मिनिटे ट्रान्सपरंट होईस्तोवर, म्हणजेच अगदी त्याचा रंग न बदलता फक्त मऊ होईस्तोवर अशा प्रकारे सतत ढवळून घ्यायचा आहे. उपमा बनवताना कांदा जास्त परतून घ्यायचा नाही, नाहीतर त्याची चव बिघडण्याची शक्यता असते. फक्त कांदा त्याचा कच्चेपणा जाईस्तोवर अशा प्रकारे आपण परतून घेऊया. त्यानंतर त्यात आपण एक छोटा चमचा काजूचे तुकडे घालूया. जर तुमच्याकडे काजू नसतील तर तुम्ही स्किप करू शकता, पण काजूमुळे या उपम्याला चवही अगदी अप्रतिम अशी येते. साधारणतः एक मिनिटभर कांदा आणि बाकीचे सर्व जिन्नस एकजीव करून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये एक छोटा चमचा आलं आणि मिरचीचे बारीक तुकडे घालूया. इथे मी आले बारीक अशा प्रकारे किसून घेतले आहे, त्यामुळे हा उपमा अगदी चविष्ट आणि अप्रतिम असा लागतो. म्हणूनच उपम्यात आले अशा प्रकारे किसून घालायचे आहे, म्हणजे ते अगदी पदार्थात लगेचच एकजीव होते. आता त्यात आपण एक छोटी वाटी गाजराचे तुकडे घालूया. इथे मी गाजर घेतले आहे, तुम्ही कोणत्याही भाज्या तुमच्या आवडीच्या इथे वापरू शकता. गाजरही आपण साधारणतः एक ते दोन मिनिटे या फोडणीत परतून घेणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया आणि त्याबरोबरच एक छोटा चमचा साखरही आपण ह्या मिश्रणात घालूया आणि सर्व जिन्नस पुन्हा अगदी व्यवस्थित अशा प्रकारे एकजीव करून घेऊया. आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर लगेचच आपण ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने इथे आपण तीन वाट्या पाणी घेणार आहोत. अशा प्रकारे तीन वाट्या पाणी आपण ह्या फोडणीत घालूया, म्हणजे जो आपला उपमा आहे तो अगदी दाणेदार मऊ लुसलुशीत असा तयार होतो. हे प्रमाण अगदी योग्य आहे. अशा प्रकारे जर तुम्ही उपमा बनवला, मऊ लुसलुशीत आणि दाणेदार असा तयार होतो. आता अशा प्रकारे सर्व जिन्नस पाण्यात व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे आणि पाण्याला व्यवस्थितपणे उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्याशिवाय इथे रवा त्यामध्ये घालायचा नाही. पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यावर लगेचच आता आपण अशा प्रकारे रवा थोडा थोडा करून घालून ती व्यवस्थित अशा प्रकारे एकजीव करून घेऊया. त्यामुळे रव्याच्या गुठळ्या होत नाहीत, म्हणून अशा प्रकारे थोडा थोडा करून पाण्यात रवा घालायचा आहे आणि एकजीव करत राहायचे आहे, म्हणजे रव्याच्या गुठळ्याही होत नाही आणि रवा एकसारखा फुलला जातो. रवा व्यवस्थित पाण्यात एकजीव करत असताना अशा प्रकारे तळापासून ढवळत राहायचे आहे, म्हणजे तो तळाशी चिकटतही नाही आणि करपतही नाही. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. पाहू शकता रव्याने पाणी अगदी व्यवस्थितपणे शोषले आहे. अजून हा रवा फारच पातळ दिसत आहे. लगेचच आपण कढईवर झाकण ठेवूया आणि साधारणतः तीन मिनिटे रव्याला एक वाफ येऊ देऊया, म्हणजे रवा अगदी व्यवस्थितपणे शिजला जाईल आणि मोकळा सुटसुटीतही होईल. आता साधारणतः तीन मिनिटानंतर पाहू शकता रव्याने पाणी पूर्णपणे शोषले आहे. लगेचच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा रवा अगदी व्यवस्थितपणे अशा प्रकारे ढवळून घेऊया. आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये एक छोटा चमचा लिंबाचा रस घालूया आणि पुन्हा उपमा हलक्या हाताने गॅस मंद ठेवूनच अशा प्रकारे एकसारखा तळाशी अगदी चिकटणार नाही याची काळजी घेऊन एकजीव करून घेऊया. त्यानंतर पुन्हा कढईवर झाकण ठेवूया आणि उपम्याला एक वाफ येऊ देऊया. एक मिनिटानंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता परफेक्ट दाणेदार असा उपमा तयार झाला आहे आणि रव्याचा एक एक दाणा मोकळा झाला आहे आणि तळ्याला अजिबात चिकटला नाही आहे. अशा प्रकारे अगदी दाणेदार असा उपमा तयार करून घ्यायचा आहे. लगेचच गॅस बंद करूया आणि गरमागरम उपमा सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाला अगदी मऊ लुसलुशीत दाणेदार असा गरमागरम उपमा किंवा उपीट. फक्त उपमा बनवताना घ्यावयाची काळजी म्हणजे रवा भाजून घेत असताना एकसारखा ढवळून त्याचा रंग न बदलता खरपूस भाजून घ्यायचा आहे, म्हणजे उपीट अगदी दाणेदार मऊ लुसलुशीत असे तयार होते आणि खमंगही लागते. त्याबरोबरच इथे आपण उपम्यामध्ये साखर आणि लिंबाचा रस वापरला आहे, त्यामुळे उपम्याचे मॉइली टिकून राहते. उपमा थंड झाला तरी मऊसूदच राहतो. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. त्याबरोबरच पाण्याला दणदणीत उकळी आल्यावरच रवा थोडा थोडा घालून अगदी एका हाताने सतत ढवळत राहायचे आहे, म्हणजे रव्याच्या गुठळ्याही होत नाही आणि जो आपण रवा म्हणजेच उपमा बनवणार आहोत तो अगदी दाणेदार मऊ लुसलुशीत असा तयार होतो. अशा प्रकारे तयार झाला गरमागरम मऊ लुसलुशीत दाणेदार असा उपमा किंवा उपीट. तुम्ही अशाच प्रकारे उपमा किंवा उपीट बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशा झटपट आणि साध्या सोप्या प्रमाणबद्ध रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.